नमस्कार, cook with Vandana Datir या चॅनलवर आपल्या खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आलू पराठा. तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यात हळद, मीठ, लाल तिखट आणि थोडा ग गोडा मसाला टाकलेला आहे
मध्यमात कांदा बारीक चिरलेला आणि आलं लसूण
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे आपण आधीच मॅश करून घेतलेले आहे चांगले. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे छान. बटाटे असे ओले ओले नाही राहिले पाहिजे. बटाटे उकडून एक पाच दहा मिनिटं वाफ जाऊ द्यायची आणि मग ते असे जरा कोरडे होऊ द्यायचे आणि त्यामुळे मग आपली भाजी छान होते आणि आलू पराठा हा असा तुटत नाही, ओलसर होत नाही. आणि हे बघा, असं सारण भरून आपण पोळीसारखं सारण भरून त्यात आप सर्व बाजूनी आपण आलू पराठा लाटून भाजून घ्यायचा आहे. दह्याबरोबर, लोणचं याबरोबर आपण खायला घेऊ शकतो.